नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र हो. 2-3 दिवसापूर्वी मी आरोग्य विभागाची भरती येणार नाही यावरती विशेष व्हिडिओ बनवला होता, कारण की 13 तारखेला शासनाचं एक परिपत्रक आलं होतं आणि त्यामध्ये त्यांनी जी फेब्रुवारीमध्ये जी एक्सपायर झालेली लिस्ट आहे तर त्याची 9 महिन्यांनी यादी वाढवलेली आहे, 6 महिने तिला झालेली आणि आता ती 11व्या महिन्यापर्यंत नोव्हेंबरपर्यंत, नोव्हेंबरच्या 13-14 तारखेपर्यंत ती लिस्ट व्हॅलिड असणार आहे. मग अशातच आता काल एक टेलिग्रामवरती ऑफिशियल पत्रक आलेलं आहे आणि त्यामध्ये सांगितलेलं आहे की आरोग्य विभागाची बिंदू नामावली तयार करा आणि जी सदरील भरती आहे आता होणारी पुढे, तर त्याविषयी त्यांनी भाष्य केलेलं आहे आणि 20 तारखेला मीटिंग आहे असं सांगितलेलं आहे. ना आता विद्यार्थी म्हणून तुमच्यासाठी काही गोष्टी ज्या आहेत आता यामध्ये बरीचशी सत्यता आहे आणि बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत ना तर त्या गुंडाळून तुमच्यासमोर प्रेझेंट होतील, जेणेकरून मलाही तुमच्यापर्यंत जी योग्य माहिती आहे तर ती पोहोचवता आली पाहिजे, यासाठी मी हा हेतू करतो. कदाचित माझी ही माहिती थोडीशी अस्ताव्यस्त असू शकते, पण निश्चितपणे काय माहिती येणार याचा एक चांगला अंदाज तुम्हाला देणार आहे. ना आता तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी सांगितलं होतं की सर जाहिरात येणार नाही, येणार नाही, आणि मग आता पहा 20 तारखेचं पत्रक आलं. ठीक आहे, I accepted. पण ही जे पत्रक आलेलं आहे आणि या पत्रकाच्या आधारे ज्या पदांची बिंदुनामावली तयार करण्यात येणार आहे ती पदं 2023च्या भरतीतली जी 55 पदं जी 2023च्या भरतीमध्ये भरती झाली होती तर तीच पदं आहे की नाही हे देखील पाहणार आहोत आणि ती पदं नाहीत किंवा नसणार आहेत कशामुळे मी ते म्हणतो ते देखील सांगतो. मी तुम्हाला काही प्रथम सगळ्यात अगोदर मी हात जोडून विनंती करतो की माझा तुमच्या भावना दुखवायचा काहीही मानस नाही आहे, नाही माझा सबस्क्रायबर म्हणा किंवा व्ह्यूज म्हणा किंवा याची मला भूक आहे, बिलकुलही नाही. माझा कोर्सेस आहे, ठीक आहे, मला विकण्यासाठी मला ही माहिती भरपूर आहे की पोरांनो आपलाही आरोग्य विभागाचा कोर्स आहे आणि आरोग्य विभागाची तयारी करायचं असेल तर 2 मिनिटात बोलून मी पतली गली से निकल सकता हूँ मैं, पण योग्य माहिती देणं हे माझं प्रायमरी कर्तव्य आहे आणि मी ते तुम्हाला सांगणार आहे. ठीक आहे, चला तर मग आता व्हिडिओ सुरू करूया. बघा आता व्हिडिओ सुरू करण्या अगोदर काही गोष्टी ज्या आहेत ना तर त्या समजून घेऊया. व्हिडिओ थोडासा लंबा जरी झाला तरी चालेल, पण आपल्या टिपिकल स्टाईलमध्ये डिकोड करतो विथ प्रूफ सगळं काही ते तुम्हाला सांगणार आहे. बघा आता यामध्ये वेटिंग लिस्ट संपलेली नसेल तर नवीन भरता येऊ शकते का, नवीन भरती करता येऊ शकते का? समजा आता 13 तारखेला त्यांनी काय केलेलं आहे की वेटिंग लिस्ट जी आहे तर इथं सांगितलेलं आहे बघा की ही जी वेटिंग लिस्ट आहे ही कधीपर्यंत वाढवण्यात आलेली आहे, 16/11/2025 पर्यंत, म्हणजे नोव्हेंबरच्या या 11 तारखेपर्यंत. जर तुम्हाला दिसत नसेल तर मी थोडंसं मोठं करतो. हां, 16/11/2025 पर्यंत वाढवण्यात आलेली आहे आणि नंतर लगेचच 18 तारखेला एक पत्र आलेलं आहे, कुठलं, हां हेच पत्र आहे. ठीक आहे, आता या पत्रामध्ये काय सांगितलेलं आहे की आढावा बैठक 20 तारखेला घेणार आहे. किती तारखेला, 20 तारखेला. बघा तुम्हाला थोडंसं स्क्रीन ब्लर होत असेल, हे 20 तारखेला काय आहे की आढावा बैठक घेण्याचं त्यांचं एक पत्रक आहे. मग आता या उद्देशाने हे पत्रक लिहिलेलं आहे, 18 ऑगस्टचं आहे आणि जाहीरशी गोष्ट आहे की कोणालाही वाटणार आहे की बाबा आता आरोग्य विभागाची जाहिरात जी येणारच आहे, तत्पूर्वीचं हे एक 14 तारखेचं पत्र आहे, 14 तारखेचं हस्तलिखित आहे आणि सेम हेच 20 तारखेची जी मीटिंग आहे त्याबद्दलचं हे पत्र होतं ना. आता तुमच्यापैकी बऱ्याच विद्यार्थ्यांना, शिक्षकांना हेच वाटणार आहे की बाबा आरोग्य विभागाची भरती येणार आहे, अनडाउटेडली बिलकुल यायलाही पाहिजे. माझंही तेच मत आहे, कारण की भारतामध्ये सगळ्यात जास्त ॲक्टिव्ह जे कुठलं मंत्रालय असेल तर ते आरोग्य विभाग आहे, केंद्र शासनाचं असू द्या किंवा मग राज्य शासनाचं असू द्या किंवा इतर कुठल्याही याचं असू द्या. तर मग आता जे 18 तारखेला जे पत्र आलेलं आहे त्याच्या अगोदर एक पत्र आलं होतं 13 तारखेला आणि त्यामध्ये सांगितलं होतं की वेटिंग लिस्ट जी आहे तर ती 3 महिन्यांना काय केलेली आहे, वाढवलेली आहे. मग आता वेटिंग लिस्ट संपलेली नसेल तर नवीन भरती होऊ शकते का, हे आपण पाहूया. प्रशासन का म्हणतं की आधी वेटिंग लिस्ट जी आहे वेटिंग लिस्ट मधूनच उमेदवार घ्या असं प्रशासन का सांगतं? Then अपवादात्मक परिस्थितीत जर असेल तर त्या विभागाला जाहिरात काढण्याचा अधिकार आहे का, ते देखील पाहणार आहोत. आणि विद्यार्थ्यांना या नियमांचा थेट काय परिणाम होईल, विद्यार्थी म्हणून आपल्याला काय माहिती लक्षात घ्यायची ते देखील आपण पाहणार आहोत. बघा आता वेटिंग लिस्ट म्हणजे काय ही एक संकल्पना समजून घेऊया. वेटिंग लिस्ट म्हणजे निवड झालेल्या विद्यार्थ्यांची अतिरिक्त यादी, म्हणजेच त्याला काय म्हणतात की वेटिंग लिस्ट म्हणतात. ठीक आहे, यावरती मी बऱ्याच वेळा सांगितलेलं आहे, या अगोदर कोणत्याही टीचर्सनी यावरती विशेष करून तेवढा एम्फेसिस केलेलं नाहीये, पण आपण करतोय. आता मूळ निवड यादीतील जागा रिकामी झाली म्हणजे मूळ यादी आहे त्याच्यातून काही विद्यार्थी त्यांनी राजीनामा दिला, सरेंडर केलं, नाही लागले, तर त्यांच्याऐवजी काय या यादीतून भरती केली जाते. साधारणपणे वेटिंग लिस्टची जी मर्यादित वैधता जी आहे ना तर ती 6 महिने 1 वर्ष असते. 6 महिने तर नाहीच आहे महाराष्ट्रात कोणाची, पण 1 वर्ष जी आहे तर ती जाहिरात असते. आणि मग प्रशासन काय करतं की वेळोवेळी काही प्रशासकीय किंवा विशेष बाब म्हणून काय करतं की ती त्याची जी वेटिंग लिस्ट आहे तर त्याची थोडीशी तारीख वाढवली जाते. तर आपल्या केसमध्ये 9 महिन्याची तारीख आहे, ठीक आहे, म्हणजे फेब्रुवारीपासून ते या नोव्हेंबरच्या 11व्या महिन्यापर्यंत, ठीक आहे ना. आता सामान्य नियम काय सांगतात ते बघा, वेटिंग लिस्ट संपेपर्यंत नवीन भरती जाहीर केली जात नाही, हा एक सामान्य नियम आहे, ठीक आहे. बऱ्याच शिक्षकांना विद्यार्थ्यांना माहित नाही, पण वेटिंग लिस्ट जोपर्यंत एक्सपायर होत नाही तोपर्यंत नवीन जाहिरात येत नाही. मग कारण प्रशासनाचा उद्देश काय असतो की पारदर्शकता राखणे, ठीक आहे. आणि आधीच निवड झालेले जे उमेदवार आहेत त्यांना एक संधी असायला पाहिजे. आणि ही जी एवढी सगळी यंत्रणा आहे ही फक्त काही, ठीक आहे, समजा आता 1000 जागा भरलेल्या असतील आणि त्यापैकी काही 50-60 लोक जे आहेत तर ते सोडून गेले, तर मग त्या 50 लोकांसाठी परत यंत्रणा, परत TCS IBPS म्हणा यांच्याशी नंतर महाराष्ट्राभर फॉर्म वगैरे करणं, हे न करता काय करतात की अतिरिक्त यादीमधले जे विद्यार्थी आहेत तर त्यांना काय करतात की संधी दिल्या जाते. न आता अपवादात्मक परिस्थिती काय असते बघा, काही वेळा काय होतं की नवीन जाहिरात जी आहे ना तर ती निघू शकते.
अपवादाची परिस्थिती असेल तर, म्हणजे मी इथं ही गोष्ट बनवून मी माझ्यासाठी पतली गल्ली हे करतोय असं नाही आहे, जी अपवादाची परिस्थिती आहे ती सांगतोय. भरती जी आहे तर ती येणार आहे की नाही मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. ठीक आहे. सरकारने जर समजा नवीन पदे निर्माण केली तर भरतीची जाहिरात येते, कमीत कमी 7-8-10 मिनिटं लागेल. ओके. नंतर वेटिंग लिस्ट ही विशिष्ट जाहिरातीपुरतीच मर्यादित असते. ओके. अपवादात्मक परिस्थितीमध्ये काय होतं की कधी कधी काही वेळा नवीन जाहिरात निघू शकते वेटिंग लिस्ट असताना सुद्धा. ठीक आहे. सरकारने नवीन पदे निर्माण केली, ठीक आहे, म्हणजे आता मागच्या ज्या 2023ची जी भरती झाली होती त्याच्यामध्ये जवळपास 55 प्रकारची पदे भरल्या गेली होती महाराष्ट्रामधून. ठीक आहे. मग आता ती जी पदं भरल्या गेलेली आहे त्याची वेटिंग लिस्ट आहे, तर तीच पदं येईल का याच्याबद्दल मी साशंक आहे. ठीक आहे. तीच पदं वापस येतील न येतील याच्याबद्दल साशंक आहे. आणि हे मी का म्हणत आहे ते देखील मी तुम्हाला सांगतो, कारण की हा आपल्याकडे एक व्हिडिओ आहे ज्यामध्ये जे आपलं काय म्हणता येईल की जे पावसाळी अधिवेशन झालं होतं त्या पावसाळी अधिवेशनामध्ये हे जे आहेत हे यांनी आंबेडकर सरांनी काय आहे की उत्तर दिलं होतं, नाना पटोले यांनी प्रश्न विचारला होता की तुम्ही याच्या भरती कधी करणार आहात. तर यामध्ये मी या व्हिडिओची लिंक तुम्हाला देईल, कदाचित इथे तुम्हाला आवाज येणार नाही. तर इथे त्यांनी स्पष्ट सांगितलेलं होतं की काही जे कंत्राटी पदं जे आहेत ना तर त्याच्याबद्दल आता जागा येणार आहे आणि काही जे 1500 जे डॉक्टर्स आहेत तर त्यांचे जी रिक्त पदं आहेत तर ती भरण्यासाठी आता काय 15 दिवसात जाहिरात येणार आहे. कदाचित मला असं वाटतं की ती ही जाहिरात देखील असू शकते. जर ती आपली नॉर्मल जी मागच्या वेळेस भरल्या गेली ती पदं असली तर सोन्याहून पिवळं, सोन्याहून पिवळं. आणि मला जर ती जाहिरात आली तर माफी मागायला काहीच वाटणार नाही. तसंही आणखी जाहिरात आलेली नाही आहे, फक्त मीटिंगची आलेली आहे. पण त्या मीटिंगमध्ये कुठल्या गोष्टीबद्दल चर्चा होणार आहे ते देखील महत्त्वाचं आहे, कारण की आत्ताच मागची जी पदं आहेत तर त्यांना आता जॉईनिंग लिस्ट दिलेली आहे आणि नवीन तीच पदं भरणं थोडंसं काय म्हणता येईल की जजमेंटल नाही. आणि मीही माझं घरचं माहिती तुम्हाला सांगतो असं काही नाही आहे. हे जे पत्रक आहेत हे एक पत्र कधीचं आहे, हे बघा, हे 18 ऑगस्टचं आहे. ठीक आहे. या 18 ऑगस्टच्या पत्रकात त्यांनी सांगितलेलं आहे की उपरोक्त विषयान्वये कळवण्यात येते की कुटुंब कल्याण अध्यक्षतेखाली विषयाबाबत आढावा घेण्यासाठी, ठीक आहे, आढावा घेण्यासाठी 20, मी थोडंसं मोठं करतो, 20/8/2025 रोजी 12:30 वाजता 8वा मजला आरोग्य विभाग आयुक्त कार्यालय येथे आयोजित करण्यात आलेली आहे. आता सदर बैठकीसाठी आयुष्य म्हणजे काय म्हणता येईल की आवश्यक कागदपत्रासह उपस्थित राहावे आणि हे याच्यामध्ये सांगितलेलं आहे. आता याच्यामध्ये काय नेमकं करणार आहेत हे वरच्या पत्रात आहे. ठीक आहे. हे 18 तारखेचं, हां, ठीक आहे, हे 18 तारखेचं आहे आणि हे जे वरचं जे पत्रक आहे तर हे 14 तारखेचं आहे. ठीक आहे, यामध्ये काय दिलेलं आहे त्यांनी, 150 दिवसाच्या कृती कार्यक्रमाबद्दल आढावा घ्यायचा आहे. हे 14 तारखेचं आहे. हा, इथं तारीख आहे 14 आणि 14 तारखेलाच त्यांनी काय केलेलं आहे की दुसरं एक पत्रक दिलेलं आहे की बाबा वेटिंग लिस्ट वाढवली. म्हणजे शासकीय कारभारात ताळमेळ आहे का, हा एक जाणून बुजून ज्यांचं थोडंसं बारकाईने लक्ष असतं, माझं लक्ष आहे म्हणून मी बारकाईने प्रश्न विचारू शकतो, कारण सरकारचेच दोन्ही नियम आहे. वेटिंग लिस्ट असेल तर नवीन जाहिरात येत नाही आणि नंतर दुसरीकडे सांगितलं जातं की लगेच आता ही काय झालेली आहे की आढावा बैठक घ्यायची आहे 20 तारखेला. प्रॉब्ली हे सगळं कशामुळे असू शकतं? महानगरपालिकेच्या निवडणुका. महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अगोदर जर आपण काही जाहिरात केली, खरोखर जाहिरात येऊही शकते, जर आली आणि जाहिरात जर केली तर त्याचा सत्ताधारी पक्षाला फायदा होऊ शकतो. या अनुषंगानं तर ही मीटिंग आहे का, असाही देखील एक सवाल आहे ना. आता यामध्ये काय सांगितलेलं होतं पहा, सेवा प्रवेश नियम बघा, नवीन आकृतीबंध तयार करणं, सेवा प्रवेश नियमांच्या सुधारणांचा आढावा घेणं, वर्ग 1 आणि 2 अधिकाऱ्यांचे प्रशासकीय प्रशिक्षण आणि राष्ट्रीय आरोग्य अभियान कर्मचाऱ्यांच्या सेवा समावेशनाबद्दल सध्याची स्थिती, म्हणजे जे राष्ट्रीय आरोग्य अभियानाचे जे सध्या काम करतायत लोक कंत्राटीवरती, तर त्यांना घ्यायचं की न घ्यायचं याचा देखील आढावा घेणार आहे. तर पदभरतीचा आढावा घेणार आहे आणि नवीन आकृतीबंध हे आपल्यासाठी दोन महत्त्वाच्या गोष्टी आहे. आता बिंदू नामावली हा जो आहे ना, तर हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. आता बिंदू नामावली म्हणजे काय ते देखील समजून घेऊया. आता यामध्ये अपवादाची परिस्थिती काय आहे ते पाहिलं, वेटिंग लिस्ट विशिष्ट जाहिरातीपुरतीच मर्यादित असते. जर समजा न्यायालयानं आदेश दिला तर त्यावेळेस काय होतं की नवीन जाहिरात येते. आता वेटिंग लिस्टमध्ये जी मुलं आहेत, ठीक आहे, आणि वेटिंग लिस्टमधल्या एका, हां मला एक मिनिट, हा एका मुलीचा आपल्याकडे रेफरन्स देखील आहे, ठीक आहे, बघा एकूण थांबतो मी. हां, ही जी मुलगी आहे, सर हा GR वेबसाईटवर दिसत नाही, तिने सांगितलेलं आहे, ही अफवा आहे का? म्हणजे ही जी 13 तारखेचा जो आहे ना की वेटिंग लिस्टवरती तुम्हाला काय की देणार आहे, इथं तिने सांगितलं वेट, ही वेबसाईटवरती GR नाही, पण मी हे सांगितलं होतं. आणि इथे काय दिलं होतं, ओके सर thank you, माझं नाव वेटिंग लिस्टमध्ये आहे. या मुलीने सांगितलेलं आहे की माझं नाव वेटिंग लिस्टमध्ये आहे, thank you, माझी वेटिंग लिस्ट क्लिअर व्हावी, ग्रेट, कॉंग्रॅच्युलेशन केलं, ठीक आहे. नाव आता याला, ठीक आहे. यासारख्या मुलांनी जर समजा हायकोर्टामध्ये जर नुसती केस जरी टाकली की आमची वेटिंग लिस्टमध्ये नाव असताना सुद्धा तुम्ही नवीन भरती कशी काढू शकता, कारण शासनाचं GR आहे. 13 तारखेचं पत्रक आहे, कोणतं हे 13 तारखेचं पत्रक आहे. या पत्रकाचा आधार देऊन जर समजा त्यांनी हायकोर्टात केस टाकली तर पूर्ण भरतीच रद्द होऊ शकते किंवा भरती येणारच नाही.
ठीक आहे, म्हणजे मी काही संकल्पना देत नाही आहे <laughs> किंवा मी काही हे करत नाही आहे, पण एक सिम्पल लॉजिकल गोष्ट आहे. कारण की तुमच्यासारखे कुशाग्र बुद्धिमत्ता असणारे लोक जे आहेत, ज्यांनी जीवाचं रान केलं आणि मेहनतीने ते पद मिळवलं, असे बुद्धिमान लोक तिथं आहेत, त्यांच्याकडून ही छोटी चूक होणार नाही की एक पत्रक सांगतंय की आता पदभरतीचा जाहिरात करायची आहे आणि एका पत्रामध्ये सांगितलं जातं की 3 महिने वेटिंग लिस्ट आहे. आणि लक्षात ठेवा, 3 महिने जर वेटिंग लिस्ट असेल तर नंतर आपली आचारसंहिता लागणार आहे आणि आचारसंहितेच्या नंतर ही भरती होऊ शकते का, कारण त्यानंतर जिल्हा परिषदेची देखील आचारसंहिता लागणार आहे. तर अशा पद्धतीचा अंदाज आहे. फार गोंधळाची स्थिती आहे, मलाही फार गोंधळाची परिस्थिती रात्री ज्यावेळेस मी पाहिलं आणि 1-2 मुलांनी कमेंट केली, सर तुम्ही सांगत होते भरती येणार नाही येणार नाही, पहा आता आलं. मी थोडंसं विचार केला, आमच्या वडिलांना विचारलं. आमचे वडील मंत्रालयात मागच्या म्हणजे रिटायरमेंटच्या अगोदर 15 वर्ष त्यांनी काम केलेलं आहे. गेलो, पप्पाला विचारलं, म्हटलं पप्पा अशी अशी परिस्थिती अशी असं आहे. मग त्यांनी मला समजून सांगितलं की बिंदू नामावली काय असतं, then मग कोणकोणत्या परिस्थितीमध्ये GR काढल्या जातात, आणि नंतर मग हा जो व्हिडिओ आहे हा पण त्यांना दाखवला मी. आणि नंतर मग त्यांनी सांगितलं की ही जी जाहिरात येईल ना कदाचित ही वरिष्ठ पदासाठी येणार आहे, कारण जी मागची जी 2023ची जुनी पदं भरल्या गेलेली आहेत ना, तर त्यांची वेटिंग लिस्ट सध्या जाहीर आहे. तर त्यामुळे 3 महिने तरी कदाचित मी या गोष्टीवर ठाम आहे. आणि बघूया पुढची परिस्थिती कशी येते, काय येते. जर जाहिरात आली तर त्या दिवशी मी येस माफी मागेल आणि येस शिकवायला तर सुरुवात करणार आहोत. सुरुवात आपल्याला कुठून करायची आहे, काय करायची आहे हे तुम्ही ठरवून घेणारच आहात ना. आता बिंदू नामावली काय आहे ते बघूया आता. ठीक आहे, बिंदू नामावली म्हणजे काय, आता तुमच्यासाठी महत्त्वाचं काय आहे, वेटिंग लिस्ट चालू असेल तर लगेच जाहिरात येणं थोडंसं अवघड असतं, हे लक्षात घ्या. मला काही तुम्हाला वेटेज धरून परेशान करायचं असं काही नाही, पण जे महत्त्वाचं आहे ते सांगतो. अपवाद असतील तर जाहिरात निघू शकते, ठीक आहे. तयारी थांबवू नका, हे तर स्पष्ट 100% मत कोणाचंही नाही आहे. तयारी थांबवू नका, कारण नवीन पदे कधीही निर्माण होऊ शकतात. आता जे समजा आरोग्य सेवकाचं पद आहे, तर आरोग्य सेवकाचं पद जर दुसरं नाव जर दिलं आणि त्या अनुषंगाने जर भरती केली शासनानं तर काही सांगता येत नाही. सरकार जे आहे, न्यायालयीन निर्णय जे आहे ते बदलतात आणि सरकार जे आहे तर कशा पद्धतीने बदलू शकते तेही सांगता येत नाही. त्यामुळे मलाही असं वाटतं की जाहिरात यायला पाहिजे ना. आता चालूया आपल्या पुढच्या मुद्द्यापर्यंत, बिंदू नामावली म्हणजे काय. ठीक आहे, हा थोडासा मोठा मुद्दा असणार आहे. आपण काय करूया, बिंदू नामावलीसाठी एक स्पेशल व्हिडिओ घेऊया आणि येस इथपर्यंतच थांबूया. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. जर माझ्या बोलण्यात जर काही खोटेपणा असेल किंवा तुम्हाला जाणून बुजून बळजबरी वेटेज धरून मिसकन्फ्यूज आणि काय म्हणतील की मिसलीड आणि मिसगाईड करायचं असं काय वाटत असेल तर व्हिडिओ लाईक करा. काय शिव्या शब्द द्यायचे असेल देऊ शकतात. आतापुरतं एवढंच, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. राम राम.